भोकर विधानसभा मतदारसंघानं सगळ्या देशाचं लक्ष वेधलंय आणि भोकर विधानसभा मतदारसंघातल्या बहादर मतदार हे काय करणार आहेत याची चर्चा देशात होणार आहे. मग आपल्याला आता ठरवायचं आहे, भूमिपुत्राच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. आता आपल्याला जो आमदार निवडायचा आहे तो स्थानिक निवडायचा आहे, खरं आहे का नाही? आणि म्हणून राहुल गांधी यांचं लक्ष आहे, राहुल गांधींचं लक्ष आहे, माझ्यावर कमी लक्ष आहे. ऐकून घ्या, हे समजून घ्या. राहुल गांधी यांचं माझ्यावर लक्ष कमी आहे, पण पप्पू पाटलावर लक्ष जास्त आहे. आणि म्हणून राहुल गांधीला साथ देण्यासाठी पप्पू पाटलांना आपल्याला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे, हे मी विनंती आपल्याला या ठिकाणी करणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक आहे आणि जेव्हा जेव्हा अशा निवडणुका झाल्या तेव्हा जनशक्तीनं धनशक्तीचा पराभव केलेला आहे. मला असं सांगण्यात आलं की इथं दबाव तंत्राचा उपयोग केला जातोय, धमकावलं जात आहे. या दबाव तंत्राला आणि या धमक्यांना भीक घालू नका. 23 तारखेला या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागेल. महाविकास आघाडी 2/3 एवढ्या जागा जिंकेल.
आणि 25 नोव्हेंबरला या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल आणि गृहमंत्री हा महाविकास आघाडीचा राहील. आणि म्हणून ढगे, तुम्ही काही काळजी करू नका, काही काळजी करायचं कारण नाही. तुमच्या केसाला ही धक्का कोणी लावू शकणार नाही, हा शब्द मी आज आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. खऱ्या अर्थानं भोकर विधानसभा मतदारसंघाला स्वातंत्र्य हवंय, स्वातंत्र्य हवंय आणि हे स्वातंत्र्य तुम्हाला मिळवायचंय. 20 तारखेला मतदान करून आणि 23 तारखेला निकाल लागल्यानंतर तुम्हाला हे स्वातंत्र्य मिळवायचं आहे. भोकर विधानसभा मतदारसंघानं अर्धापुर तालुक्यानं सुद्धा मोकळा श्वास घ्यायला हवा. काँग्रेसनं पंचसूत्री कार्यक्रम आपल्याला दिलेला आहे. आदरणीय भास्करराव पाटील साहेबांनी त्याचा उल्लेख केला. आदरणीय भास्करराव पाटील साहेब काय म्हणाले? आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे आणि त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध राहिले आणि आदरणीय भास्करराव पाटलांना जेव्हा घरच्यांना त्रास दिला तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी त्यांना मदत केली आणि आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेबांनी सुद्धा त्या मदतीची परतफेड आता केली आहे. कारण जेव्हा घरच्यांना आम्हाला त्रास दिला तेव्हा आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब तुम्ही आम्हाला मदत करताय, हे आम्ही कधीही विसरू शकणार नाही. आणि म्हणून आज नांदेड लोकसभा आणि नांदेड लोकसभा अंतर्गत ज्या 6 विधानसभा मतदारसंघाच्या जागा आहेत, 1 लोकसभा आणि 6 विधानसभा या आम्ही जिंकणार. नांदेड लोकसभेमध्ये रवींद्र चव्हाण यांना आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यायचे आहेत आणि भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये पप्पू पाटलांना आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यायचे आहेत. ही विनंती करण्यासाठी मी आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. मला असंही कळतंय की मतदान नाही केलं तर ऊस घेऊन जाणार नाही अशी चर्चा आहे.
ही लोकशाही नाही आहे, ही हुकुमशाही आहे. आणि याचाही हुकुमशाहीचाही बंदोबस्त तुम्हाला करायचा आहे. काही काळजी करू नका. तुमच्या उसाची विल्हेवाट लावायला महाविकास आघाडी खंबीर आहे. मांजरा परिवार या माध्यमातून तुमच्या उसाची विल्हेवाट आम्ही लावू, हा शब्द आज मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. ही क्रांती या ठिकाणी घडली पाहिजे. हैदराबाद मुक्ती संग्राम तुम्ही ऐकलं होतं आणि आता तुम्ही काय लढताय? अशोक चव्हाण मुक्ती संग्राम. आणि हा लढा तुम्ही दिला पाहिजे, तरच तुम्हाला या हुकुमशाहीमधून मुक्ती मिळेल. गांधी आपल्यासाठी लढतायत, नाना पटोले आपल्यासाठी लढतायत, शरद पवार आपल्यासाठी लढतायत, उद्धव ठाकरे आपल्यासाठी लढतायत आणि त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. या नेत्यांना पाहिल्यानंतर प्रामाणिकपणा आपल्याला यांच्यामध्ये जाणवतो. महायुतीच्या नेत्याला पाहिल्यानंतर जाणवतो का प्रामाणिकपणा? नाही जाणवत. महाराष्ट्रामध्ये जी लूट त्यांनी सुरू केलेली आहे, पैशाची उधळपट्टी सुरू केली आहे, आमदार खरेदी केले, खासदार खरेदी केले, पक्ष खरेदी केले, कुठून येतो पैसा हा? तुम्ही सांगा. हा पैसा येतो तुमच्याकडून, तुमच्या कष्टाचे घामाचे पैसे जे तुम्ही कर स्वरूपामध्ये महाराष्ट्र सरकारला देतात, तिथूनच हे पैसे टक्केवारीमध्ये काढतात आणि पुन्हा ही टक्केवारी वाटून घेतात. 50 खोके एकदम ओके, तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून ही जी संस्कृती आहे, ही विकृती आहे, याचा बंदोबस्त आपल्याला केला पाहिजे. त्याच्याशिवाय महाराष्ट्र प्रगती पथावर येईल असं मला स्वतःला वाटत नाही. नांदेड जिल्ह्याचंच उदाहरण घ्या. महायुतीने एखादा उद्योग इथं उभा केला काय मला सांगा बरं? आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब, एक तरी उद्योग उभा राहिला का नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या काळामध्ये? महायुती सगळे उद्योग गुजरातला पाठवण्यामध्ये गुंग आहे, मग आपल्याकडे उद्योग येतील कसे?
आणि मराठवाड्याकडे जर उद्योग आपल्याला खेचून आणायचे असतील, नांदेडकडे जर आपल्याला उद्योग खेचून आणायचे असतील, नांदेड येथील बेकारी दूर करायची असेल तर आपल्याला महाविकास आघाडी सरकारला निवडून द्यायचं आहे. आणि भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपले लाडके उमेदवार पप्पू पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे आपले आशीर्वाद उभे करायचे. आता लाडकी बहीण 1,500 मला कोणीतरी सांगितलं, आता 1,500ची चर्चा नाही, चर्चा कितीची आहे सांगा? महिलांना बोलू द्या, महिलांना, त्यांना लगेच लक्षात येतं, लगेच. सही है कि नहीं? और राहुल गांधी साहब ने कहा है कि मेरी माताएं जो है, मेरी बहनें हैं, बेटियां हैं, उनको महीने को 3,000 रुपए उनके बैंक के अकाउंट में मिलने जा रहे हैं, उसकी तैयारी करो. अब वो 1,500 वाला पुराना हो गया, अब 3,000 वाला नया है. तो नई बात करो और नया नेता चुनो, पप्पू पाटील और रवींद्र चव्हाण. आणि काय आपल्याला चव्हाणांची सवय आहे, त्यामुळे आता जे चव्हाण गेले ते गेले, आता रवींद्र वसंतराव चव्हाण, म्हणजे वसंतराव चव्हाण साहेब अकाली गेले आपल्यातून, ते अतिशय दुर्दैवी घटना घडली, दुःखाचं डोंगर आपल्या सगळ्यांच्यावर कोसळलं, पण नियतीच्या पुढं आपलं काही चालत नाही, त्याच्यातूनही आपल्याला बाहेर पडावं लागतं. आणि म्हणून आदरणीय शंकरराव चव्हाण यांच्यापासून आदरणीय रवींद्र चव्हाण यांच्यापर्यंत असा हा काँग्रेस पक्षाचा प्रवास आहे, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि रवींद्र चव्हाण युवक आहेत, उच्च शिक्षित आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत, त्यांचा संपर्क दांडगा आहे. आणि म्हणून रवींद्र चव्हाण, मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की ते 24 तास, 365 दिवस, 5 वर्ष हे तुम्हाला उपलब्ध राहतील, हेच महत्वाचं आहे. आणि असा खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, तो आपल्याला हाक दिली की हजर राहणारा असा काँग्रेसचा खासदार आपल्याला रवींद्र चव्हाण यांच्या रूपामध्ये निवडून द्यायचा आहे. आणि असा आमदार जो तुमच्यातच राहतो, तो जातच नाही कुठं, त्यामुळे फोन सुद्धा करायची गरज नाही तुम्हाला, फोन भी करने की जरूरत नाही आहे, तुमच्यातच वावरणार, तो तुमच्यापैकी एक आहे का नाही, तुमच्यातच राहतो, त्यामुळे फोन सुद्धा करायची गरज नाही. असा पप्पू पाटील शोधूनही सापडणार नाही.
आता राहुल गांधींनी त्यांना शोधलंय, हे लक्षात घ्या. आणि पप्पू पाटील, उद्या तुम्हाला राहुल गांधीची ओळख पाळख होईल, जरा आमच्याकडे लक्ष ठेवा. काय असतंय, आता राहुल गांधींनी घेतलं बोलून जवळ, तर मग आम्हाला पण त्यांना सांगावं लागेल ना किंवा आम्हाला पण जरा थोडंसं आम्ही आलो होतो, तुमचा प्रचार केला, भाषण केलं, हे थोडंसं जरा आमचं सुद्धा जरा तिथं कौतुक थोडंसं आपण करावं. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पप्पू पाटील कोंडेकर यांना तुम्ही 20 नोव्हेंबर रोजी मतदान करणार आहात आणि 23 नोव्हेंबर रोजी पप्पू पाटील कोंडेकर हे भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून घोषित होणार. हा आत्मविश्वास मला तुमच्याकडे पाहिल्यानंतर होतोय. जाता जाता आता तरी मला असं एक शेर पडो, जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसे पप्पू पाटील कहते हैं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.